नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे. कोट्यावधींचे सिमेंट बंधारे झाले निकामे. सिमेंट बंधाऱ्याच्या दुतर्फा फुटल्याने पाणी गेले वाहून. जलसंधारण विभागाच्या दुर्लक्षतेमुळे पावसाळा संपताच नाले कोरडे. जिल्हा परिषद जलसंधारण विभागासाठी भ्रष्टाचाराचे कुरण बनलेले कोट्यावधीचे सिमेंट बंधारे विभागाच्या अति दुर्लक्षित धोरणामुळे अल्पावधीतच निकामी झाले आहेत. सिमेंट बंधाऱ्यांच्या दुतर्फा फुटल्याने पाणी वाहून गेल्याने पावसाळा संपताच नाले कोरडे पडले. शासनाच्या पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेचा यामुळे तीन तेरा वाजले आहे. राज्य शासनाच्या वतीने पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना अनेक वर्षापूर्वी अंमलात आणण्यात आली. त्यानुसार लहान मोठ्या नाले ओढ्यांवर कोट्यवधी रुपये खर्च करून सिमेंट बंधारे बांधण्यात आले. मात्र नियोजन शून्य बांधकामामुळे अनेक ठिकाणी सिमेंट बंधारे निकामी झाले आहेत. भंडारा जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील अनेक ओढ्यांवर सिमेंट बंधारे फुटले तर काही ठिकाणी बंधारे मजबूत असले तरी दोन्ही दुतर्फा फुटल्याने पाणी साचून राहत नाही. खैरी ते किनी या नाल्यावरील दोन सिमेंट बंधाऱ्यांच्या दुतर्फा फुटल्याने पावसाळा संपताच नाले कोरडे पडले आहेत. त्यामुळे नाल्यांच्या दोन्ही बाजूंच्या शेतकऱ्यांना सिंचनापासून वंचित राहावे लागत आहे. या सिमेंट बंधाऱ्याची केवळ दुरुस्ती जरी केली तरी नाल्यांमधून वाहून जाणारा पाणी अडविला जाऊन त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. मात्र जलसंधारण विभागाचे अधिकारी दुरुस्तीच्या कामाकडे दुर्लक्ष करीत असल्याने कोट्यावधीचे बंधारे निकामी ठरत आहेत. राज्य शासनाने तातडीने लक्ष पुरवून फुटलेल्या सिमेंट बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून दिले तर शासनाचा एक चांगला उद्दिष्ट पूर्ण होऊन शेतकऱ्यांना सिंचनाची तसेच पिण्याच्या पाण्याच्या टंचाईवर सुद्धा मात करता येईल. जिल्हा परिषद जलसंधारण विभाग याकडे लक्ष देईल काय? या संदर्भात खैरी घरच्या सरपंच सौ वर्षाताई कोरे काय म्हणाल्या बघा. भंडारा जिल्हा परिषद जलसंधारण विभागाच्या वतीनं लाखांदूर तालुक्यामधील छोट्या मोठ्या नाल्यांवर पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेअंतर्गत लहान मोठे बंधारे सिमेंट बंधारे बांधण्यात आले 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 होते. गेल्या दहा पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून ही योजना राबवण्यात येतो आहे, जेणेकरून पाणी अडवा पाणी जिरवा याचा उद्देश असा होता की शेतकऱ्यांना त्या सिंचनासाठी सोय झाली पाहिजे. आत्ता आपण लाखांदूर तालुक्यातील खैरी या ठिकाणच्या नाल्यावर आहोत. आपण या बंधाऱ्याची अवस्था बघतायत की बंधाऱ्याचं बांधकाम मजबूत जरी असला तरी द एका बाजूने तो पूर्ण बंधारा फुटला असल्यामुळे नाल्यामध्ये पाण्याची व्यवस्था म्हणजे सिंचनाची व्यवस्था राहत नाही, पाणी साठवणूक त्या ठिकाणी राहत नाही. जिल्हा परिषदेने समजा या जलसंधारण विभागाने यावर जर लक्ष पुरवलं आणि याची देखभाल दुरुस्ती जर केली तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाण्याची साठवणूक होऊ शकतो आणि त्याचा फायदा भविष्यामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी होऊ शकतो. आपल्याला खैरी ग्रामपंचायतीचे सरपंच वर्षाताई कोरे आपल्यासोबत आहेत, ग्रामसेवक या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया, त्यांची काय मागणी या बंधाऱ्यासंदर्भात आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
वसीदा, मला सांगा की आपल्या या खैरी ग्रामपंचायत अंतर्गत या ठिकाणी बंधारे या नाल्यावर अनेक ठिकाणी बांधलेले आहेत, पण मी बघतोय की तीन चार बंधारे अशाच पद्धतीने फुटलेले आहेत. त्याच्यामुळे पाण्याची साठवणूक होत नाही, पर्यायाने शेतकऱ्यांना त्या पाण्याचा फायदा होत नाही. आपली काय मागणी असेल?
माझी मागणी अशी आहे की इथं जवळपास पाण्या सिंचनाची सोय आहे, ती पाण्याची पातळी आपल्याला वाढ वाढली पाहिजेत, पण तो बंधारा फुटला असल्यामुळे पाण्याची पातळी ही कमी होत चाललेली आहे. एका ठिकाणी शासन म्हणतो की नाही पाण्याची पातळी वाढवा, पाण्याची बचत करा, पण ही पाण्याची बचत कुठेतरी आज लटकलेली आहे. आज शासनाला याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की पाणी कुठं वाया जात आहे, तो वाया जायला नको. पाण्याची सिंचनाची सोय ते उपलब्ध केलं पाहिजे. जवळपास हे जिथं जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता आहे. आज जर ह्या नाल्याचं जर पाणी जर पाण्याची पातळी जर वाढून राहिली तर त्या शेतकऱ्यांच्या विहिरीच्या पाण्याची पातळी वाढेल, सिंचनाची सोय वाढेल. आणि मी अशी मागणी करते जलसंधारण विभागाला, जिल्हा परिषदला की शक्यतो आमच्या या खैरीघरचा जो पुली आहे त्याचा तो बंधाऱ्याचं काम खूप दिवसापासून रखडलेला आहे, तर शक्यतो तो मागणी करत आहोत की लवकरात लवकर तो पूर्ण करून द्यावा, एवढीच मी विनंती करते. धन्यवाद.
चला, धन्यवाद. तर शक्य तेवढं लवकर हे जर बंधाऱ्याची देखभाल दुरुस्ती जर झाली, मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाची सोय या ठिकाणी होईल अशी मागणी सरपंच महोदयांनी ठिकाणी केली. आपल्यासोबत ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक खंडवाय साहेब आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. खंडवाय साहेब, मला सांगा की आता गेल्या तीन चार वर्षापासून आपण या परिसरामध्ये कार्यरत आहात. सिंचनाची व्यवस्था जरी असली परंतु कुठं फुटलेले आहेत, देखभाल दुरुस्ती बरोबर होत नाही, त्याच्यामुळं साठवणूक पाण्याची होत नाही आणि त्याचा परिणाम शेतकऱ्यांना भोगावा लागतो आहे. आता आपल्या या खैरीला बंधारा जो आहे हा बंधारा त्याच अवस्थेमध्ये दिसतो आहे. आता पावसाळा संपून जस महिनाभराच्या कालावधी झाला समजा, पण नाला कोरडा पडलेला आहे. काय मागणी असेल आपली?
<clears throat> मागणी हेच आहे की जर हा बंधारा दुरुस्त झाला तर हा नाल्यामध्ये पाण्याची पात पाणी सा साठवण होईल आणि त्या कारणाने जे आजूबाजूला काही बोरवेल्स आहेत, ब विहिरी आहेत, त्यांची पण पाणी पातळी वाढेल आणि जे नाल्यालगत जे काही शेतकरी आहेत, जवळपास शंभर दोनशे शेतकरी असतील, त्यांना पण या नाल्यातून पाणी उपसा करता येईल. तरी ह्या पाण्याची आपल्या बंधाऱ्याची दुरुस्ती होणे आवश्यक आहे.
बरोबर. एक ग्रामस्थ म्हणून आपल्याकडे आता शिवभाऊ कोरेजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबतही हो आपली काय मागणी असेल?
माझी मागणी अशीच आहे का ह्या बंधाऱ्याची लवकरात लवकर दुरुस्ती झाली पाहिजे आणि त्या दुरुस्ती झाल्यानंतर अवश्य ह्या गावाला त्या बंधाऱ्याचा आणि फायदा होईल.
आकाश न्यूज करता आम्ही निषाद लांजेवार, Lakhandur.